दोन तीन वर्ष तर मला माझं आवडतं शहर असं ना आहे इथे मी खूप किती तीन चार वर्ष हे केलं स्पेंड केलंय माझ्या कॉलेज लाईफ मध्ये तर आता मला ना जाम भारी याच्यासाठी वाटतं की या ब्रँडसाठी मी आलो आहे ओपनिंगचा स्टोअरचा रॉंगचा ग्रँड लॉन्च मी ऐकला होता पण आता बघितलंय कसा ग्रँड लॉन्च असतो हा याच्यासाठी बेस्ट आहे की पहिले ते याचा ब्रँड सर विराट कोहली आहे तो रिप्रेझेंट करतोय आपल्या देशाला आणि तो ऍज अ डॅशिंग पर्सनॅलिटी आहे तर हे जे क्लोज आहे हे आपण डॅशिंग म्हणू शकतो कारण यंगस्टर सगळे पुण्यात असतात फॉर्मल असू द्या किंवा कॅज्युअल असू द्या किंवा पार्टीवेअर असू द्या सगळे क्लोज रॉंग या ब्रँडमध्ये आहे आणि मी आत्ता बघितलं आहे अर्धेच मी फोटोज बघितले होते मला यांनी पाठवले होते जाम भारी कलेक्शन आहे यांचं तर मला असं वाटतं की म मा, मला स्वतः मी जे वेअर केलं आहे ते पण रॉंग ब्रँडचंच आहे तर मग थँक्यू सो मच मला इन्व्हाइट केल्याबद्दल शिवची स्टाईल काय शिवची स्टाईल काय आहे मला असं ही जी घातली आहे मी हीच माझी स्टाईल आहे आणि काय असं माहित माहीत आहे का मुलांचं काय असतं की जे दिसलं आहे ना वरती ते पण आम्हाला ना खूप असं त्याच्यासोबत हे ड्रेसिंगने करत आहेत तर आमच्यासाठी हा ब्रँड बेस्ट आहे एक बेस्ट कॅज्युअल टी शर्ट आणि कार्गो जीन्स जो मी घातलाय <laughs> आणि निकल जाल फिर इसपे हम डेट पे भी जा सकते इस पे हम पार्टी बी कर सकते सो काय मला असं वाटतं की बेस्ट आहे यंगर साठी आणि मला असं वाटतं हा स्टोर जे या आपला पुण्यात ओपन झालाय ही बेस्ट जागा आहे कारण इथे एवढे यंगस्टर आहे <laughs> आणि यंगस्टर साठी सगळ्या टाइपचे क्लोज आहे पार्टी वेअर आहे म्हणजे ऑफिस वाले पण आय टी वाले पण लोक आहेत मी इंजिनिअरच होता पण अगा इंजिनियर लोक ना ऑलराउंडर असतात आता मी माझी तारीफ कायच करू <laughs> तर आम्ही काय करतोय आमच्या जॉब नंतर आम्हाला जॉबसाठी फॉर्मल हवा असतो आणि नंतर रात्री आम्ही पार्टी पण करतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जॉबला जातो तर आमच्या सगळे जे आम्हाला ज्या गोष्टी हव्या त्या या स्टोअरमध्ये तर कम्फर्टेबल कुठल्या कपड्यांमध्ये असतो मला तर कम्फर्टेबल मला जाम भारी जर म्हणाल तर मला फेटा जाम आवडतो ठीक आहे आपल्या हा मराठी पण जर तुम्ही आता आपण नेहमी कुठे ट्रॅव्हल करतो हे हे सगळ्यात कम्फर्ट झोन आहे आणि कार्गो जर माझा फेवरेट आहे आता जो आपण लूज कार्गो जे आले आणि मी मला जाम भारी म्हणजे काय मला माझ्याकडे कलेक्शन जास्ती कार्गोच आहे मला यांनी जेव्हा पाठवले तर मला जाम भारी वाटलं मला ऍडजस्ट नाही करावं लागला माझे आवडते कपडेच होते ओके थँक्स आहेत लाईन अफ आहे मी रियालिटी टू स्विच करतो ऍक्टिंग मध्ये आणि तो खूप मोठा एक हे असतो का म्हणू आपला त्याला प्रवास येतो कारण रियालिटीचा मी प्रवास खूप गाठला आहे मोठे मोठे शोज मला मिळाले देव आपल्या बाप्पाच्या कृपेने लोकांनी मला सपोर्ट केला पण ऍक्टिंग मध्ये मा मला आता जे शोज माझ्या लाईन अप आहे होपफुली मी लवकरच तुम्हाला सांगितलं आवडेल तुला मला रोल करायला आवड कुठला म्हणजे मला आज आर्टिस्ट मी थिएटर केला आहे काही वर्ष तर मला असं वाटतं की सगळे रोल करायला पाहिजे चॅलेंजिंग असते की तुम्ही एक एक रोलमध्ये आपल्या जनताला ज्यांनी आपल्याला बनवलंय आहे त्यांना तुम्ही दाखवू शकता की हां मी या रोलमध्ये छान दिसतो कॉमेडी असू द्या विलन असू द्या हिरो असू द्या मला सर्व करायला आवडतो